सातत्यानं जो काही राज्यामध्ये चर्चेला येणारा जो काही प्रश्न असतो तर तो शेतकऱ्यांचा आणि शेती संबंधीचा आणि शेतकऱ्यांसंबंधीच्या योजनांचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत असलेला विषय आहे आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक जबाबदार विधान केलेलं आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल की यावर्षी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी ही काही महाराष्ट्रासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी नवीन गोष्ट नाहीये. आणि अशा स्थितीमध्ये बच्चू कडू यांचं एक कर्जमाफीबद्दलचं आंदोलन झालं, विरोधकांनीही सरकारला त्याबाबत धारेवर धरलं आणि सरकारकडून मग पॅकेज आणि मदतीची घोषणा करण्यात आली. शेतकऱ्यांच्या खात्याला ती मदत येतही आहे. मात्र अशा स्थितीमध्ये पुन्हा कर्जमाफीबद्दल बोललं पाहिजे. सध्या राज्यात सगळीकडे निवडणुकांचं वातावरण सुरू आहे आणि अशा स्थितीमध्ये विरोधकांनी पुन्हा याबाबत रान माजवणं कुठेतरी सुरू केलं आणि मग मुख्यमंत्र्यांनी याबाबत विधान केलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत ते नेमके काय बोलले त्याबद्दलच आपण एक आलतू फालतू चर्चा करणार आहोत. आलतू फालतू याच्यासाठी म्हणू की एकतर आपला आवाज हा संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचत नाही आणि आपण जर काही उपाय सांगितले तर नक्कीच आपल्याला जे काही सरकारची धोरणं ठरवणारी यंत्रणा असते किंवा सरकारी सचिव असतात तर यांच्या इतकी आपल्याला अक्कल नसते, कारण आपण शेती मातीत खपणारे लोक असतो आणि गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये शेतीचा किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही सुटू शकलेला नाही, तो सातत्यानं उजागर होतो. आणि मग याबाबत काही उपाययोजना जर सुचवल्या तर त्या योजना अंमलात येतीलच किंवा त्याची अंमलबजावणी होईलच असं नसतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी जे काही विधान केलं तर त्याबद्दल कर्जमाफीबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की सध्या देशाचे जे काही पंतप्रधान आहेत तर आदरणीय मोदी साहेब यांच्या सूचनेनुसार राज्यामध्ये सध्या पंचवीस हजार हेक्टर जमीन ही नैसर्गिक शेतीच्या मिशन नैसर्गिक शेती या आधिपत्याखाली आणायची. म्हणजे पंचवीस हजार हेक्टर जमीन म्हणजे साधारणतः एका गावखेड्याची जमीन ही हजार ते दोन हजार सरासरी त्याचं क्षेत्र असतं. महाराष्ट्रामध्ये अशी जवळपास चाळीस बेचाळीस हजार गावखेडी आहेत आणि जर सरकारनं तसा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी सुरू केली तर फार तर वीस पंचवीस गावं त्याच्यामध्ये त्या नैसर्गिक शेतीच्या आधिपत्याखाली किंवा त्या मिशनमध्ये येतील असं मानायला हरकत नाही. बरं, मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की जर कर्जमाफी केली तर कर्जमाफी हा कायमस्वरूपी उपाय किंवा इलाज नाही, हे आम्हालाही कळतं, ते तुम्हालाही कळतं आणि तुम्ही ते वारंवार सांगता, सातत्यानं सांगता. दोन हजार साली ज्यावेळेस शेतकऱ्यांचं या कर्जमाफीबद्दल आणि शेतकरी आत्महत्याबद्दल आंदोलन उभं राहिली, त्याचं रान माजलं. दोन हजार सातच्या दरम्यान ज्यावेळेस पुन्हा एकदा जवळपास सत्तर हजार कोटीची जी काही सरकारला कर्जमाफी करावी लागली होती केंद्र सरकारला, तर त्यापूर्वी की कर्जमाफी हा उपाय नाही असं अनेक शेतकरी नेत्यांनी त्यावेळेस सरकारच्या लक्षात आणून दिलं की शेतकऱ्याला कर्जमाफी नको तर कर्ज मुक्त करा की त्याच्यावर कर्जच होणार नाही. मात्र आमचं दुर्दैव असं आहे की भर दिवाळीच्या दिवशी यवतमाळ जिल्ह्यातील तीन शेतकरी आत्महत्या करतात आणि त्याचा आवाजही शेत सरकारपर्यंत पोहोचत नाही. किंवा जालना जिल्ह्यामध्ये चार वर्षाच्या आधी तीन सख्खे भाऊ शेतामध्ये पाणी देण्यासाठी जातात आणि विजेचा शॉक लागून तीन सख्ख्या भावाचा मृत्यू होतो. मात्र त्यावरही कुठली कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत अजूनही तोडगा निघत नाही की शेतीसाठी चोवीस तास वीज मिळाली पाहिजे यावर अजूनही आम्ही कायमस्वरूपी तोडगा काढू शकलो नाही. हे आमचं अपयश म्हणा किंवा दुर्दैव म्हणा. दुसरीकडे जी काही नैसर्गिक शेतीचं जे काही उद्दिष्ट सांगितलेलं आहे तर कर्जमाफीमुळे फक्त बँकांनाच फायदा होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि दुसरीकडे कर्जमाफी हा त्यावरचा शाश्वत उपाय नाही तर नैसर्गिक शेती हा शाश्वत उपाय आहे. तर दोन हजार दोन साली पद्मश्री सुभाष पाळेकरांनी नैसर्गिक शेती चळवळ ही सुरू केली होती. झिरो बजेट नैसर्गिक शेती हा कन्सेप्ट त्यांनी आणला होता. आणि नैसर्गिक शेतीबाबत तुम्ही जे सांगताय की बियाणे कंपन्यांसोबत म्हणजे आधीच शेतकरी पूर्णपणे परावलंबी झालेला आहे की त्याला जे काही पारंपरिक पद्धतीनं तो जो काही शेती करायचा त्याच्याकडे जे काही पारंपरिक पद्धतीचं घरचंच बियाणं असायचं, घरच्याच उकिरड्यावरचं शेणखत असायचं, गोठ्यातलं शेणखत असायचं, तर हा शेती व्यवसाय आता पूर्णपणे परावलंबी झालेला आहे की कुठलं औषध फवारायचं हा तो टपराच्या खोलीत असलेला कृषी सेवा केंद्रावाला तो शेतकऱ्याला सांगतो की हे हे औषध तुम्ही फवारा. शेतकऱ्याला स्वतःच औषध कुठलं फवारायचं याची सुद्धा माहिती नसते. हे सगळं करून झाल्याच्या नंतर ज्यावेळेस शेतकऱ्यांचा शेतमाल घरामध्ये येतो आणि ज्यावेळेस तो विक्रीसाठी नेतो तर त्या शेतमालाचा दर्जा, गुणवत्ता आणि भाव ठरवणारे हे असेच कोणीतरी दलाल लोक असतात की ज्यांनी कधी आयुष्यात शेतीचं तोंडही पाहिलं नाही, ते त्या मालाची गुणवत्ता ठरवतात. हे आमचं दुर्दैव आहे की काही वर्षांपूर्वी कापूस एकाधिकार ज्यावेळेस आलं होतं, परराज्यामध्ये कापूस जात होता, खुल्या बाजारामध्ये कापूस विकायची सोय नव्हती, तर त्याही वेळेस एकाधिकारशाही आणून शेतकऱ्यांना अक्कल सांगणारे, अक्कल शिकवणारे हे तेव्हाच कुठलं तरी सरकार होतं. आणि मग ही सगळी अवस्था व्यवस्था सातत्यानं शेतकऱ्यांचा पिछा पुरवत असताना आपण शेतकऱ्यांशी म्हणून काहीतरी केलं पाहिजे. जर तुम्हाला प्रामाणिकपणानं जर करायचंच असेल तर शेतकऱ्यांना सहजपणे पतमर्यादा उपलब्ध करून द्या. शेतकऱ्यांच्या मुलाबाळासाठी गुणवत्तापूर्ण गावखेड्यामध्ये मोफतचं शिक्षण उपलब्ध करून द्या. शेतकऱ्यांसाठी द्यायचंच झालं तुम्हाला तर कुठल्याही दवाखान्यात जाऊ द्या, त्याला पाच लाखापर्यंत उपचार कुठल्याही आजारासाठी मोफत मिळाले पाहिजे. नुसत्याच आयुष्यमान भारत सारख्या सतराशे साठ योजना आणून तुमचं कार्ड इथं चालत नाही असं ज्यावेळेस दवाखान्यावाले सांगतात तर खाजगी दवाखान्यातली गर्दी अजूनही ओसरायचं नाव घेत नाही. ह्या अशा कुचकामी ठरणाऱ्या योजना ह्या शेतकऱ्यांना कुठलाच लाभ देत नाहीत, फक्त तुमच्या यंत्रणेचं पोट भरून ते जातात आणि मग याचा प्रत्यक्ष शेतकऱ्याला काहीच फायदा होत नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जे काही तुम्ही सांगितलं होतं की ज्या काही दोन हजार मध्ये जो काही शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न उजागर झाला होता, तर स्वामीनाथन आयोगाच्या ज्या काही शिफारसी आहेत तर त्याची अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही. तर त्याची अंमलबजावणी सुरू करण्याबाबत तुम्हाला जर काही एखादा मुहूर्त शोधायचा असेल तर तो मुहूर्त तुम्ही शोधला पाहिजे. आणि जे काही शेतकऱ्यांच्या डोक्यावर सिबिल नावाच्या ज्या चार विदेशी कंपन्या तुम्ही बसवलेल्या आहेत की तुम्हीच विधानं केली होती आढावा बैठकीमध्ये की जर सिबिलसाठी शेतकऱ्यांची अडवणूक करतील बँका तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, तर किती बँकांवर तुम्ही गुन्हे दाखल केले याची आकडेवारी सरकारनं सांगितली पाहिजे. आणि सिबिलसाठी शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. आणि या देशाचं दुर्दैव असं आहे की शिक्षणासाठी या देशामध्ये जर कर्ज घ्यावं लागत असेल तर याच्यासाठी फारसं मोठं दुर्दैव नाही. शिक्षणासारखे क्षेत्रही तुम्ही सोडले नाही की ज्याच्यामध्ये तुम्ही दोन हजार सतरा साली लागू केलेली जीएसटी, सीजीएसटी ही शिक्षणाच्या साहित्यावर तुम्ही लागू केली होती. ज्या महात्मा गांधींनी मुठभर मीठ उचलून सत्याग्रह केला त्या मिठावर पण तुम्ही कर लावायचा सोडला नाही. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही जर म्हणत असाल की पुन्हा आम्ही कंपन्यांसोबत बोलणी करू, नैसर्गिक शेती राबवू, चळवळ उभी करू, तर नैसर्गिक शेती ही शेतकऱ्याला शिकवायचं काम नाही, कारण निसर्ग तत्वाची जपणूक करणारे हे शेतकरीच आहेत, निसर्गाचं स्वामित्व मानणारे हे शेतकरीच आहेत. तेव्हा ह्या अशा वेळ काढू भूलथापा मारणं कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि तुम्हाला खरंच जर शेतकरी वाचवायचा असेल, जगवायचा असेल तर शेतकऱ्याला त्याच्या शेती व्यवसायाच्या वृद्धीसाठी त्याला बिनव्याजी पतमर्यादा द्या. मागेल तेवढी एकरी एक लाखापर्यंत पतमर्यादा त्याला ठरवून द्या. भलेही त्या पैशामध्ये तो काहीही करेल, एकदा त्याला पतमर्यादा दिली त्याची जर तो परतफेड करत नसेल तर परत त्याला बँकेच्या दारात उभं करू नका. मात्र एकदा हे करून पाहायला हरकत नसावी असं आमचं एक म्हणणं आहे. बाकी तुम्हाला तुमच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचणार नाही. बाकी शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.